नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी हॉटेलात मिळतो तसाच चहा घरच्या घरी बनवणार आहोत. तर 2 कपाचं मेजरमेंट घेऊन इथे परफेक्ट आपण असा चहा बनवलेला आहे. तर हा चहा बनवताना एक सिक्रेट पदार्थ आपण यामध्ये ॲड केला आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्याचबरोबर चहा बनवताना तो कितपत उकळवायचा, त्यामध्ये चहाचं प्रमाण, साखरेचं प्रमाण किती घ्यायचं याचं परफेक्ट मेजरमेंट मी सांगितलेलं आहे. चला तर मग वेळ न घालवता अगदी गरमागरम कडक चहा कसा बनवायचा ते बघूयात. तर सर्वात आधी आपण एक फ्रेश मसाला त्यासाठी बनवणार आहोत. तर मी इथे 1 इंच आल्याचा तुकडा, 2 हिरवे वेलदोडे आणि 3 काळे मिरे घेतलेले आहे. याचं बारीक आता आपल्याला असं चांगलं कुटून घ्यायचं आहे, याचं एक बारीक वाटण बनवायचं आहे. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निःशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे बघा, इथे आपला फ्रेश मसाला रेडी झाला आहे. आता पाणी घ्यायचं आहे एका भांड्यामध्ये. तर 1 कप आपल्याला मेजरिंग कपानुसार पाणी घ्यायचं आहे. या पाण्याला उकळी आली की तयार केलेलं आता आपल्याला मसाला यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि मीडियम फ्लेमवर आता आपल्याला याला उकळवून घ्यायचा आहे. मसाला टाकला की लगेचच आपल्याला 2 छोटे चमचे चहा पावडर टाकायची आहे. कुठल्याही ब्रँडची चहा पावडर तुम्ही यासाठी वापरू शकतात. आणि आता मीडियम फ्लेमवर आपल्याला 3 ते 4 मिनिटासाठी हा चहा चांगला उकळवून घ्यायचा आहे, म्हणजे यामध्ये आल्याचा आणि वेलदोड्याचा छान अर्क उतरतो. एक 3 ते 4 मिनिटानंतर आता आपल्याला यामध्ये 2 चमचे साखर टाकायची आहे. साखर टाकल्यानंतर सुद्धा 2 मिनिटासाठी हा मंद आचेवर उकळवून घ्यायचा. आता हे बघा, हे छान उकळलेलं आहे हे मिश्रण. यामध्ये आता आपण 1 कप फुल फॅट दूध म्हणजेच म्हशीच्या दुधाचा या ठिकाणी वापर केलेला आहे. तर शक्यतो म्हशीच्या दुधाचा वापर करावा, म्हणजे आपल्या चहाला थिकनेसपणा छान येतो. आता दूध टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला हा छान उकळवायचा आहे. सुरुवातीला हाय फ्लेमवर उकळवायचा. हाय फ्लेमवर एक उकळी येऊन चहा असा वरती आला की मग तो पळीने आपल्याला सतत 2 ते 3 मिनिटासाठी असा ढवळत राहायचा आहे. अगदी हॉटेलात केला जातो त्याचप्रमाणे खालीवर खालीवर हा चहा करायचा. तर हे बघा, एक 3 ते 4 मिनिट झालेले आहे पुन्हा मंद आचेवर उकळून. आता सिक्रेट पदार्थ आपण यामध्ये ॲड करणार आहोत. तर पाव कप पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये कुठल्याही ब्रँडचं 1 चमचा मिल्क पावडर आपण ॲड करायची आहे आणि यातल्या सर्व गिठोळ्या मोडून घ्यायच्या आहे. आणि हे बघा, अशा प्रकारे मिल्क पावडरचं इथे आपण हे दूध तयार करून घेतलं आहे. हे आता आपण या चहामध्ये ॲड करणार आहोत. आतासुद्धा आपल्याला पुन्हा याला छान उकळी आणून घ्यायची आहे. पुन्हा एकदा मिल्क पावडरचं दूध टाकलं की हाय फ्लेमवर याला 2 ते 3 मिनिटासाठी उकळायचं आणि गॅसची फ्लेम मात्र नंतर पूर्णपणे बारीक करायची आहे. मंद गॅसवर 3 ते 4 मिनिटासाठी उकळवून घ्यायचं आहे. तर चहा आपला परफेक्ट तयार झाला आहे. कशावरून समजायचं, हे बघा, याला अशी साय आलेली आहे, मात्र खाली हा चहा छान उकळून राहिला आहे मंद आचेवर, तुम्ही बघू शकताय. तर समजून घ्यायचं आहे की आपला चहा इथे परफेक्ट तयार झालेला आहे. अशी साय आलेली तुम्ही बघू शकता आणि चहा आपला गरमागरम उकळूनसुद्धा राहिला आहे. तर इथे आपला हा परफेक्ट असा चहा रेडी झाला आहे. तो आता आपण गाळून घेऊयात. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे करून बघा चहा एकदा. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.